APN news, सत्य आणि सकारात्मक.
नमस्कार, आपण बघत आहात APN news चॅनल. महाराष्ट्रातील सर्वात जास्त बघितले जाणारे चॅनल म्हणजे APN news चॅनल. banjara समाजात होळी हा सण अत्यंत वेगळ्या आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. प्रत्येक तांड्यांमध्ये बाळगोपाळांपासून म्हाताऱ्या आजी आजोबांपासून ते महिला व मुली यावेळी लेंगी व गाण्यांच्या माध्यमातून पारंपरिक वेशभूषा करून नृत्य करतात. नुकतेच भाजपा प्रदेश अध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी कार्यकर्त्यांना एक पत्र पाठवले, त्याला आपण फतवाही म्हणू शकतो. त्यांनी यात लिहिलंय की प्रत्येक तांड्यावर होळी हा सण दिनांक चोवीस व पंचवीस या दोन दिवशी साजरा करावा, त्यासाठी प्रमुखांच्या नियुक्त्या कराव्या. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील प्रमुख नेते तसेच तांड्यातील नायक कारभारी यांनाही तिथे आमंत्रित करावे, अशा प्रकारचा मजकूर त्यावर आहे. आता प्रश्न हा उपस्थित होतो की banjara समाज आतापर्यंत होळी हा सण साजरा करत नव्हता का? किंवा आपल्या बंजारांच्या तांड्यावर येऊन बाहेरचे लोक आपल्याच तांड्यात येऊन ते कार्यक्रम घेणार आणि आपल्यालाच आमंत्रण देणार, किंवा या तांड्यांवर banjara समाजाव्यतिरिक्त इतर समाजातील व्यक्तींनी यावे हे कितपत योग्य आणि अयोग्य आहे? खरंच banjara समाजाचा वापर फक्त आणि फक्त राजकारणासाठी होतोय का? किंवा banjara समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत ते सोडवण्यासाठी कुणी पुढे येताना दिसतंय का? त्याविषयीच्या प्रतिक्रिया मान्यवरांकडून आपण जाणून घेऊयात.
यांचं फक्त bjp वाल्यांचा एकच फंडा आहे, फक्त राजनीती. मग राजनीतीच्या समोर ठेवून मग ते तांडा असेल, गाव असेल, फक्त त्यांना बा आपल्या मतदानामध्ये किती फायदा होऊ शकतो हे ते बघणारे हे फक्त पक्ष आहेत. मला हे म्हणायचं, तांडा एवढा मागासवर्गीय असून जर तुम्ही त्या तांड्याला म्हणजे दारू पिऊन तिथं जाऊन खेळायचं म्हणजे मग तांड्याचे जे लोक आहेत त्या सुशिक्षित आहेत त्याच्यात सामील करून पुन्हा दारूच्या नादात लावायचं, असं यांचा फंडा आहे का? मला असं सांगावं लागेल ना. जर पक्षाचा माणूस जाय म्हणे तो काही तसं फुकट जाणार नाही, तो पैसे दारू पाजल, लोकांना खेळायला लावाल, काहीतरी सांगल. म्हणजे ह्या माझ्या समाजाला दारूपासून आम्ही बाजूला सारण्याचं काम करत आहोत, यांनी पुन्हा दारूच्या नादात लावायचं काम करायचं की यांना आतापर्यंत का आठवलं नाही? आता हे आज आचारसंहितामध्ये आज लोकसभेचं इलेक्शन म्हणून यांना आठवलं का? तांड्यामध्ये नायक आज कोण नायक हे यांना नायक कोण आहे हे बी माहिती नाहीये. आज अचानक यांना नाव नायक कसं लक्षात आला? आजच लक्षात आला नाही यांना. आतापर्यंत काही आतापर्यंत किती होळ्या झाल्या असतील, आतापर्यंत कुठे तांडाही माहिती नाही यांना. आणि तांड्याचा आणि bjpचा दूरदूरचा नाता आहे. एवढाच सांगेल मी की यांना फक्त राजनीती इलेक्शन आला समोर की यांना गल्लीपर्यंत आठवतं. यांना तांडा तर खूप मोठा आहे माझा, मग पाचशे असेल, हजारचा असेल, फक्त हे आपला इलेक्शन मध्ये कसा फायदा होईल कोणाकोण हा यांचा विचार असतो. आपली जी सांस्कृतिक असते ही ही पहिल्या तीन दिवसापासून सांस्कृतिक असते.
याच्यामध्ये त्यांना काय माहिती आहे? त्यांना काहीच माहित नाही ना. पहिल्या दिवशी आपल्या लोकांमध्ये नायक नायकडा असेल, कारभारी असेल, तो तो गेऱ्या लेऱ्या घेऊन तो चो आपल्या जिथं गावाचा तांड्याचा मुख्य जी जागा आहे तिथं बसतात, तिथं ते उजळणी गातात, ते जमला जातो आणि दुसऱ्या सकाळी सकाळी ती होळी जाळली जाते. मग यांना काही माहिती नसताना तिथं कशाला कशाची नियुक्ती करणार आहे? यांना नियुक्ती म्हणजे ते म्हणते पदाधिकारी, म्हणजे तिथं कोणता पदाधिकारी नियुक्ती करणार आहे यांनी त्याचा खुलासा का? म्हणजे अंधारात तीर मारण्यापेक्षा कशाची पद कशाचं पद पदाधिकारी ते नियुक्ती करणार आहे आणि कशासाठी करणार आहे? तो आला आणि जर माझ्या banjara परंपरा ज्या वतीने आहेत, कारण दुसऱ्या दिवशी आमच्या banjara समाजाने लकडी घेऊ काठी घेऊन हे मारण्याची प्रथा आहे, त्या लोकांनी मार खाण्याची ताकद ठेवावी त्यांनी, कारण मारतात आणि मारल्यानंतर त्याच्याकडून पैसे घेतात, काय जे असेल चौखुशीनी. तर ते असं नको व्हायला बा आम्ही तांड्यामध्ये गेलो आणि आम्हाला या लोकांनी मारलं. युपऱ्यात म्हणजे त्या लोकांनी करू नये. या ज्या लोकांचं म्हणायचं बा तांड्यात जाऊन होळी खेळा, त्या होळीचं जे काय सांस्कृतिक असेल मी त्याचं विश्लेषण केलं मी तुम्हाला, मी त्यांना मारा असंच माझा बोलण्याचा अर्थ नाहीये. मी तुम्ही ज्या ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही माझ्याकडून मागितलं त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देतोय की बा ही आपली सांस्कृतिक आहे. मग ते त्यांचा देर असेल, कोणी कोणी असेल, त्यांना ते मारण्याची पद्धत आहे, दंडा घेऊन ते असं मजाक करतात किंवा काय करतात, ती रूढी परंपरा खूप आहे, पण ती एक आपली प्रथा आहे ना अजून. मग उद्या यांनी असं नको सांगायला बा यांनी आम्हाला तांड्यामध्ये मारलंय, असं नको व्हायला ना. माझं नवीन मत आहेत आणि याच्यासाठी आहे की त्यांना होळीचं सांस्कृतिक आपली काही माहिती नाही आहे. आपली संस्कृती ही banjara भाषेमध्ये खेळली जाते आणि banjara भाषेमध्ये हे लोक येऊन काय खेळणार आहेत?
होळी हा जो काही सण आहे तो banjara समाजाची फक्त परंपरा जतन करणारा सण नसून banjara समाजाचं अस्तित्व जे आहे, सांस्कृतिक अस्तित्व, सामाजिक अस्तित्व, राजकीय अस्तित्व आणि समाजाची जी काही स्थिती आहे, कारण समाजाची सुरुवात कुठून झाली, आज तिथून सिंधू संस्कृतीपासून समाजाची जी वाटचाल आहे त्या सर्व वाटचालीमध्ये होळीमध्ये जे काही लेंगी नृत्य आहे, लेंगी नृत्य आणि लेंगी गाणे जे आहेत त्या गाण्यामधून समाज या सगळ्या गोष्टी जो आहे तो सांगत असतो आणि त्यामधून येणाऱ्या भविष्यातील पिढींना आपल्या मागील पिढीमधील आपल्या आजी आजोबांनी आणि आपल्या पूर्वजांनी काय कुठल्या प्रकारचं त्यांचं जीवन त्यांचं घडून गेलेलं आहे त्याबद्दल त्यांना मार्गदर्शन मिळतं. पुढच्या पिढींना पुढे जाण्यासाठी मार्गदर्शक अशा प्रकारचं होळीमधून, होळीच्या लेंगी नृत्यमधून आणि गाण्यामधून अशा प्रकारचं banjara समाजाची जी परंपरा आहे, उत्कृष्ट अशा प्रकारची परंपरा आहे आणि ती परंपरा सामाजिक आचरण जे आहे ते हे आचरण आपल्याला होळीच्या विविध गाण्यामधून ते स्पष्टपणे आपल्याला बघायला मिळतं. म्हणून तांड्याची जी काही संस्कृती आहे, नायक कारभारी आणि तांड्याची जी काही सांस्कृतिक परंपरा आहे, या परंपरेमध्ये कुठल्याही पक्षाचं पत्र आणि कुणीही या ठिकाणी काही अजेंडा काढण्याची गरज नाही, कारण banjara समाजाचा स्वतंत्र धर्म असून banjara धर्म गोर धर्म म्हणून या ठिकाणी सर्व विश्वामध्ये परिचित आहे. संपूर्ण विश्वामध्ये हा banjara समाज राहतो. आज भारत देशामध्ये पंधरा कोटीपेक्षा जास्त हा विखुरलेला तेरा प्रांत चौदा प्रांतामध्ये राहणारा हा banjara समाज आहे. banjara समाजातील सर्वच काही अशा अनेक अशा परंपरा आहेत त्या आपल्या भारत देशाला भूषणवाह अशा प्रकारच्या आहेत. देशाचा स्वाभिमान वाढवणाऱ्या, देशाचा देशप्रेम वाढवणाऱ्या अशा प्रकारच्या banjara banjara समाजाच्या ज्या प्रथा आणि परंपरा आहेत, सण आहेत, त्यामध्ये होळी याला अग्र अग्रगण्य अशा प्रकारचं स्थान आहे. सर्वात पुढे होळी आहे. म्हणून होळी या सणाचं महत्त्व जे आहे ते खूप मोठं मोठं आहे आणि समाजाला मार्गदर्शक आहे.
बावनकुळेंनी जे पत्र पाठवलं त्याविषयी काय, म्हणजे त्यांनी येणं योग्य आहे का इतर समाजाच्या लोकांनी तुमच्या तांड्यात?
banjara समाजाच्या या सांस्कृतिक या सांस्कृतिक परंपरेमध्ये कोणालाही येऊन ती संस्कृता कोण ती पिढी कोणालाही मोडीत काढता येणार नाही. कोणी कसल्या प्रकारचं पत्र आणि फतवा काढलेला banjara समाजाला चालणार नाही. हा समाज हा चंद्र आणि सूर्य असल्यापासून हा समाजाचं अस्तित्व आहे. अनादिक हजारो वर्षापासून या समाजाला मोठा इतिहास आहे. म्हणून या समाजामधल्या ज्या काही आदर्श अशा प्रकारच्या परंपरा आहेत, या समाजामध्ये आदर्श अशा प्रकारची जी संस्कृती आहे, या संस्कृतीमध्ये त्या संस्कृतीमध्ये हात घालण्याचं काम इतर कुठल्याही पक्षानं, एखाद्या बाहेरच्या समूहानं करू नये अशा प्रकारचं मी या ठिकाणी सांगेल. आणि तांडा संस्कृती जी आहे ती पुरून उरणारी आहे सर्वांना, कारण आपण कितीही घ्या भारतीय संस्कृतीला भरपूर अशा प्रकारची मोठी देणगी या समाजाने दिलेली आहे. सुंदर वेशभूषा या जगाला, या विश्वाला दिलेली आहे. सुंदर नृत्य या विश्वाला दिलेलं आहे. कष्ट करणारा हा समाज आहे, धाडसी अशा प्रकारचा समाज आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना स्वतःला पूर्णपणे झोकून देणारा, इमानदारीने आणि कष्टाची भाकर खाणारा हा समाज असल्यामुळे या समाजाला कुठल्याही फतव्याची आणि पत्राची गरज नाही आणि कुणीही मार्गदर्शक सूचना या banjara समाजाला कराव्यात अशा प्रकारचाही कुचकामी हा समाज नाही, तर अत्यंत मोठा विस्तृत अशा प्रकारचा पसरलेला, सर्वांना हवा हवा असा वाटणारा, सर्वांना प्रिय असणारा आणि सर्वांना मार्गदर्शक असणारा अशा प्रकारचा ही संस्कृती आणि हा कल्चर आहे. म्हणून banjara समाजाबद्दल नेहमीच, banjara समाजाच्या सर्व सांस्कृतिक आदर्श परंपरांबद्दल आम्हाला नेहमीच स्वाभिमान वाटतो की या समाजाने आतापर्यंत त्यांचा जो आदर्श आहे तो जपलेला आहे. वेगळी बोली भाषा, एक राहण्याचं ठिकाण वेगळं, एक खानपानाची जी काही पद्धत आहे ती वेगळी आहे. आज एकत्र कुटुंबाची जी पद्धत आहे, तीन ते चार पिढ्यांचे सदस्य एका घरामध्ये राहण्याची जी काही पद्धत आहे, एक कुटुंब म्हणून आज एक तांडा एकत्रितपणे राहतो. एखाद्या कुटुंबावरती जर का काळाचा घाला त्या ठिकाणी झाला, त्या ठिकाणी दुःख जर झालं, त्या घरी त्या दुःखा दुःखातून बाहेर काढण्यासाठी, त्या घराला सांत्वन करण्यासाठी त्या तीनशे चारशे वस्ती असणाऱ्या तांड्यातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक जण त्या ठिकाणी आपल्यावरचं संकट आहे म्हणून त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून ते दुःख हलकं करण्याचं काम केलं जातं. म्हणजे फार मोठी परंपरा आहे banjara समाजाची परंपरा आणि banjara समाजाचा आदर्श काही क्षणामध्ये सांगण्यासारखं असं काहीच नाही. वैयक्तिक घरामध्ये कार्यक्रम घेत असताना आपण सर्वांनाच निमंत्रित करावं, यामध्ये काही कुठल्याही प्रकारचा शंका घेण्याचं कारण नाही, कारण आपले संपर्क जेवढे आहेत त्यांना आपण नक्कीच बोलवावं. पण समाजामध्ये काही होळीबद्दल जे काही अपभ्रंश आहेत, आज रस्ता अडवणं, आज दुसऱ्या परपुरुषांना पैसे मागणं आणि पैशाची मागणी करणं, धू गेर मागणं, ह्या प्रथा ह्या कुप्रथा आहेत. ह्या banjara समाजाच्या प्रथा नक्कीच नाही आहेत.
यांचा अपभ्रंश आता झालेला आहे मधल्या काळामध्ये आणि हे नक्कीच थांबलं पाहिजे. या सणामध्ये दुसऱ्या कोणालाही इंटरफेअर करण्याची गरज नाही. मी पुनश्च या ठिकाणी परत एकदा नमूद करतो, आपल्या ज्या काही ह्या प्रथा आणि परंपरा आहे banjara समाजाच्या अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारच्या परंपरा आहे, म्हणून मार्गदर्शक अशा प्रकारच्या या परंपरा आहेत आणि ही संस्कृती पुढे चालावी, या संस्कृतीचा वारसा पुढे जावा, पुढल्या पिढीने चांगलं जे आहे पूर्वजांकडून ते सर्व चांगलं घ्यावं, पुढल्या पुढच्या पिढीकडे त्यांनी ते द्यावं. म्हणजे या संक्रमणा म्हणजे पिढ्यानपिढ्यांचं जे काही संक्रमण आहे मागील पिढीकडून पुढच्या पिढीकडे ज्ञानार्जन banjara समाजामध्ये ज्ञानदान देण्याचं जे काही कार्य आहे ते मागील हजारो वर्षापासून समाजाच्या निर्मितीपासून हे चालू आहे. अत्यंत जुनी अशा प्रकारची ही परंपरा असल्यामुळे या परंपरेमध्ये कोण कुठल्याही मार्गदर्शक सूचना आणि कुणी पत्र करण्याचं कुणी याच्यामध्ये लुडबुड करण्याचं काही कारण नाही, कारण या इथं काहीच कमी नाहीये. तुम्ही जी पाहिजे तेवढं घ्या, इथं घेतल्यानंतर देखील या ठिकाणी संपणार नाही, ते वाढत जाणार आहे. खूप काही आहे घेण्यासारखं या कल्चरमध्ये.
समाजात हो लेंगी खेळतात, बाया नाचतात, कुदतात, त्यावेळी लाकडाने मारतात, त्याचा अर्थ banjara समाजालाच माहिती, इतर समाजाला माहीत नाही. किंवा पैसे मागण्याची परंपरा आहे, त्याचा अर्थ काय हे फक्त banjara समाजाला माहिती आहे. इतर समाजाचे लोक तांड्यात येणार आणि हे सगळं बघणार किंवा बाया आमच्या मारणार, म्हणजे जे काही ते प्रेमापोटी मारतात त्याचा अर्थ त्यांना माहीत नाही.
नाही, पैसा मागणं हा प्रकार नाही, याला गेर मागणं म्हणतात. कारण धुरडीच्या नंतर धुरडीच्या दिवशी आनंद हा उत्सव साजरा करण्यासाठी आनंदानं प्रेमानं कमाई करणाऱ्या समाजातील काही बांधवांनी प्रेमानं त्या ठिकाणी गेर म्हणून ती भेट द्यावी अशा प्रकारची ती गोष्ट आहे. यामध्ये पैसा मागण्याचा हा काही प्रकार बिलकुल नाही. का banjara समाज हा धनदांडगा अत्यंत जुन्या काळापासून श्रीमंत, राजवाड्यांपासून या समाजाची सुरुवात असल्यामुळे पैसा मागण्याचा हा प्रकार नाहीये banjara समाजामध्ये. ज्या ठिकाणी असेल ते अत्यंत चुकीचा आहे आणि तो समाजाला अपभ्रंश करणारा, वेगळ्या दिशेने घेऊन जाणारा आहे. या समाजाची आदर्श परंपरा तर गेर मागण्याची आहे. गेर मागणं म्हणजे मोठ्यांचा आशीर्वाद मागणं, मोठ्यांचा सपोर्ट मागणं आणि आपण एकमेका एकमेका सहाय्य करू, अवघे करू सुपंथ, म्हणजे आपण सर्वांनी एकत्रितपणे येऊ, नाच गाणं करू, आनंद साजरा करू आणि आनंदाने आपण सगळ्यांनी बारा महिन्यात आपल्यात असणारे रुसवे फुगवे आपण नाहीसे आपले झाले पाहिजे. यातून समाज एकत्र व्हावा आणि समाजामध्ये एकी वाढावी, समाजप्रेम वाढावं, राष्ट्रप्रेम वाढावं, महाराष्ट्राबद्दलचं प्रेम वाढावं, देशप्रेम वाढावं, हाच या मागचा फार मोठा उद्देश या होळीच्या सणामध्ये लपलेला आहे.
APN News, सत्य आणि सकारात्मक.